नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत सहाय्यक पदासाठी भरतीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, ज्यामध्ये तुम्हाला लेवल फोरचा पे स्केल सातव्या वेतन आयोगानुसार पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. या भरतीचा सुद्धा डिटेलमध्ये अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सेमीकंडक्टर लॅबोरेटरी भारत सरकार अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या सेमीकंडक्टर लॅबोरेटरीमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध आहे, ज्यासाठी सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला असिस्टंट पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण बघणार आहोत वॅकन्सीची माहिती घेणार आहोत. वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत, तर पदाचं नाव मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, असिस्टंट पद आहे, ज्यासाठी लेवल फोरचा पे स्केल सातव्या वेतन आयोगानुसार पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर तुम्हाला पाहायला मिळत आहे. टोटल पंचवीस जागा या भरती अंतर्गत भरल्या जात आहेत. आता या पंचवीस जागांपैकी रिझर्वेशन जे व्हर्टिकल आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता ओपनसाठी अकरा जागा आहेत, ईडब्ल्यू एससाठी दोन जागा आहेत, ओबीसीसाठी सहा जागा आहेत, तर एस सी एस टीला सहा जागा आहेत. अगेन रिझर्वेशन तुम्हाला पाहता येईल. या व्यतिरिक्त हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये अपंगांसाठी एक आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी एक जागा रिझर्व्ह आहे. सो तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. टोटल पंचवीस जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, यासाठी पे अँड अलाउन्स तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे. ऑलरेडी मी सांगितल्याप्रमाणे लेवल फोरचा पे स्केल पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या ठिकाणी मिळत आहे. इनिशियल बेसिक पे पंचवीस पाचशे तुमचं राहणार आहे. या व्यतिरिक्त dearness allowance, house rent allowance या गोष्टी सुद्धा किंवा ट्रान्सफर अलाउन्स या गोष्टी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नॅशनल पेन्शन स्कीम सुद्धा तुम्हाला लागू होते. सो सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर असल्यामुळे तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. तर एसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे बघा, graduation in any discipline from a recognized university आणि proficiency in the use of computers या दोन गोष्टी असतील तर तुम्ही अप्लाय करू शकता. अगेन प्रोफिशियन्सीचं कॉम्प्युटरचं कोणतंही सर्टिफिकेट मागितलेलं नाही आहे, मात्र प्रोफिशियन्सी असेल, कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. डिझायरेबलमध्ये त्यांनी एक्सपिरियन्स मागितला आहे, मात्र हा कंपल्सरी नाही आहे मित्रांनो. एसेन्शियल क्वालिफिकेशन पहिल्या दोन तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी अर्ज करता येणार आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट काय राहील, तर एज ओपनसाठी या ठिकाणी पंचवीस वर्ष मित्रांनो त्यांनी मेन्शन केलेलं आहे. हे एज लिमिट ओपनसाठी राहील. यामध्ये रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे, ज्यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, त्यानंतर अपंगांमध्ये अनरिझर्व दहा वर्ष, ओबीसी तेरा वर्ष, एस सी एस टी पंधरा वर्ष, ex serviceman three years. Again जे कॅन्डिडेट ऑटोनॉमस सोसायटीच्या अंडर काम करतात, गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, एस सी एस टी कॅटेगरीमधले गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी लास्ट डेट जी असणार आहे ऑनलाईन अप्लाय करण्याची त्या दिवशी मेजर करून या ठिकाणी इंटरेस्टेड असाल तर अप्लाय करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर सिलेक्शन मित्रांनो तुमचं एका एक्झामद्वारे होईल. एक जी एक्झाम असणार आहे त्यामध्ये quantitative aptitude, basic knowledge of computer, general intelligence and reasoning ability, English comprehension and general knowledge and current affairs याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. टोटल दोन तासांचा टाइम तुम्हाला दिलेला आहे आणि मॅक्झिमम मार्क्स या ठिकाणी हंड्रेड्स राहणार आहेत, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन मित्रांनो होणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, final selection of the candidate जे असणार आहे ते परफॉर्मन्स इन रिटन टेस्टद्वारे होईल. आता यासाठी एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये नाही आहे मित्रांनो. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी न्यू दिल्ली, चंदीगड, मोहाली, पंचकुला या ठिकाणी एक्झाम होतील असं त्यांनी सांगितलं आहे. टेंटेटिव्ह डेट्स दिलेला आहे. तुमचं जॉब लोकेशन सुद्धा पंजाब या ठिकाणी राहणार आहे, ज्या ठिकाणी लॅबोरेटरी सेंटर आहे. सो या गोष्टी सुद्धा तुम्हाला कन्सिडर कराव्या लागतील. पुढे बघा, यासाठी ॲप्लिकेशन फी आठशे प्लस जी एस टी अशी नऊशे चव्वेचाळीस रुपये open E W O B S candidate O B C कॅन्डिडेटला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर all woman candidate, schedule caste, schedule tribe, ex serviceman candidate, अपंग कॅन्डिडेट यांना या ठिकाणी चारशे प्लस अठरा टक्के जी एस टी अशी चारशे बहात्तर रुपये फॉर्म फी आकारलेली आहे. यासाठी सत्तावीस एक दोन हजार पंचवीस पासून सव्वीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये टेंटेटिव्हली त्यांनी दिलेलं आहे की डेट्स या ठिकाणी एक्झाम तुमची होऊ शकते. एस सी एलच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही अर्ज करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे मित्रांनो. अर्थात तुम्हाला एक्झामसाठी बाहेर ट्रॅव्हल करावं लागणार आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.